सध्या मतदान प्रक्रिया ही दुसऱ्या टप्प्यावर आलेली आहे आणि ती सकाळी आज सात वाजल्यापासून चालू झालेली आहे. संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये या ठिकाणी मतदान जे आहे ते व्यवस्थित पार पडत आहे आणि मी उभा आहे कुरुंद्याच्या या मतदान केंद्रावर. आपण या ठिकाणी मतदारक माझ्यासोबत आहेत, ते काय सांगाल सदा, कशा पद्धतीने मतदान झाले?
लोकशाहीच्या हितासाठी, उत्सवासाठी, देशाच्या उत-, उत्प-, उन्नतीसाठी, देशाच्या प्रगतीसाठी, देशाचा मान वाढवण्यासाठी आणि आपले जे, अ, मतदानाचा टक्का जो आहे हा वाढवण्यासाठी मतदान करणं हे अत्यावश्यक गरज आहे.
मतदानाचा टक्का वाढवावा म्हणून या ठिकाणी जे सांगितलेलं आहे की आपण काय सांगाल?
डॉक्टर.
मी माझ्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मी माझी पत्नी आणि माझ्या आईसोबत आलेलो आहो.
आपण सांगा की उन्हाचा पहारा जे वाढलेला आहे अशा परिस्थितीमध्ये आपण मतदान करायला आलेत, काय सांगाल?
उन्हातून आम्ही आलेलो आहो शेतातून. आता मतदान आम्ही करून जाणार.
आपण काय सांगाल दादा? या
खरं तर देशापुढं लोकशाही जिवंत राहते का, संविधान जिवंत राहते का, हा मूळ मुद्दा आज मतदारांपुढे आहे. आज तुम्ही बघाल सुशिक्षित तरुणांची पिढी बेकार म्हणून राहत आहे. आज तुम्ही मुंबई I I टीचं जर उदाहरण घेतलं तर शंभर पोरातले तीस पोरं ज्यांना जॉबची प्लेस गॅरंटी मिळते, बाकीचे पोरं घरी येत आहेत. शेतकऱ्याच्या प्रचंड प्रमाणात आत्महत्या होत आहेत, तरुणांना रोजगार नाही आणि लोकशाही धोक्यात आली. ही भावना कुठेतरी तरुणांमध्ये जागृत झाली, मतदारामध्ये जागृत झाली. त्यामुळं मतदारातल्या विविध जाती धर्मातली लोक संविधान वाचवण्यासाठी आणि बेरोजगारी असेल, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल आणि शेतकरी आत्महत्या, जे, जे आपला अन्नदाता शेतकरी आहे त्याच्या आत्म आत्महत्या रोखण्यासाठी आणि या देशात पुन्हा एकदा लोकशाहीचं राज्य निर्माण करण्यासाठी आम्ही तरुण मंडळी हिरहिरीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करणार आहोत आणि संपूर्ण भारतवासीय जनतेला आम्ही आव्हान करणार आहोत. आपला देश हा संविधानावर चालणारा देश आहे, आपल्या देशाची शान संविधान आहे. आपले अधिकार जर आपल्याला जिवंत ठेवायचे असतील आणि आपलं संविधान जर आपल्याला जपायचं असेल तर निश्चितच मोठ्या प्रमाणात बाहेर पडा आणि प्रचंड संख्येनं मतदान करा. यातूनच आपली लोकशाही जिवंत राहील.
आपण Maratha स- समाजातील या ठिकाणी काही आंदोलन केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण सामील झालेला आहात, काय फरक पडणार आहे?
निश्चितच तुम्ही पाहत असाल तर महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात Maratha मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होईल, मताची आकडेवारी वाढेल. याचं कारण आहे की गेल्या अनेक वर्षापासून पिचलेला, अत्यल्प भूधारक झालेला किंवा भूमिहीन झालेला मोठ्या प्रमाणात Maratha समाज आपला हक्क न मिळाल्यामुळे आंदोलन करूनही लोकशाहीनं जे बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला तो अधिकार बजावून आमच्या मताची किंमत दाखवण्यासाठी आम्ही आता मतदान केलेलं आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी जो मतदार राजा जो जागृत मतदारक आहे आणि उन्हाचा पहारा देखील वाढला, याच उन्हाच्या पहाऱ्यात देखील आता या ठिकाणी मतदान करण्यासाठी जे मतदारकांनी लाईन लावलेली आहे आणि साधारणतः एक वाजल्याच्या दरम्यानमध्ये अ, मतदानाचा जे आहे ते तीस पॉईंट एक्केचाळीस असा अ, ब- म, टक्का या ठिकाणी झालेला आहे. आता याच ठिकाणी मतदान जे आहे ते उन्हाच्या पाऱ्यामध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, कुरुंदा, हिंगोली.